तुझा काही कुणावर आरोप आहे का?
हो हो, ह्या का 3 एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
युवराजने, भावाने.
कुणाला केला?
हा इंस्टा ते जे सपोर्ट जे म्हणजे हीच होतं त्याचं प्रेम प्रकरण, लेडीज होती आणि साहेबांनी.
व्यक्ती ती लेडीज होती. हा, इथे.
म्हणजे एक मिनिट थांब. ह्याचं लग्न झालेलं होतं, परंतु भावाचं दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची.
हो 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 हो, नाही, भांडणं नव्हती होत.
मग
त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते दोन आणि त्यांनी आत्महत्या केली.
आणि त्यांनी आत्महत्या केली. बायकोला मारला आणि स्वतः आत्महत्या केली.
अच्छा, नंतर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे?
दोघं पण संपले. हो हो हो,
आणि स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास गळफास घेतला ते.
नाही नाही, काय केलं? गळफास. मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, या 3 एप्रिलला
अरे वेड्या, कुणावर?
नाव पहिले नाव सांग.
रोहिणी प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं बाईवर.
त्या बाईवर. पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ती इंस्टाग्रामला ती बाईच मग आमच्या देखत म्हणत होती, मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे.
आणि ती वारंवार त्रास देत होती साहेब. ती पहिल्यापासून त्रास देत होती त्यांना.
आमचं घरच संपलं त्याच्यात.
त्यांच्या घरात पहिले चालूच होत.
तेच मी त्याला म्हणतोय तर ते म्हणतोय ते
तर तिला सांगता येई नाही, त्याला बोलते, ती नुसतं रडतंय. नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती साहेब
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं. त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम जडलं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, की तिला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार होता.
बाबा, पहिलं तिच्यावर प्रेम होतं तर मग ती अशी काय नाही लग्न केलं?
तिचं लग्न झालं सांगतो.
तिचं लग्न झालं.
तिचंही लग्न झालंय, तिलाही नवरा आहे. अरे बापरे. इथं पोलीस खात्याचं कोण आहे प्रभू? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
करमाळा पोलीस स्टेशन दळवी साहेबांकडे आहे.
करमाळा पोलीस स्टेशन. अहो जरा एक्सक्यूज मी, चोबे त्याचं लिहून घ्या. थांब ना, हे जरा बाजूला ये. ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहेत, माझे प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून घेतील. मी SP शी बोलतो.
मी त्यांना दोन वेळेस अर्ज पण केला उपयोग.
अरे बाबा, तू केला, आता मी पण लक्ष घालतो ना.
दादा बोलते
तुझं साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ते फोन काय त्यांचा झालाय त्याचा तपास काढा.
आणि डाटा पण त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे आणखी.
असू दे, तपासतील ना बाबा,
सगळं त्यांना दे म्हणलेत ना ते. हा.
इथं दाखवू नको, काय असेल ना तपासाच्या टायमाला त्यांच्याकडे देतो.
ते तपासतील ना. तू डिटेल देते,
त्यांचं कॉन्टॅक्ट कर.
रडू नको.